राहुरीला झालेल्या घटनेचा राहुरीला झालेल्या घटनेचा राहुरीला झालेल्या घटनेचा
नगर जिल्ह्यातील राहुरी येथे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा राजाराम आढाव या वकील दाम्पत्याचा अमानुष खून झाला. या निषेधार्थ आणि प्रलंबित असलेला ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट आणि ॲडव्होकेट्स वेलफेअर ॲक्ट तातडीने मंजूर करावा या मागणीसाठी नाशिक रोड बार असोसिएशनतर्फे नाशिक रोड न्यायालयाजवळ धरणे आंदोलन करण्यात आलं. बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी न्यायालयाच्या बार रूममध्ये निषेध आणि शोकसभा झाली. अशा प्रकारे वकिलांवर अन्याय, हत्या, अत्याचार आणि प्राणघातक हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन कायदा मंजूर करून त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी वकील बांधवांनी केली. या मागणीचे निवेदन महसूल आयुक्तांना देण्यात आलं.
नगर येथील राहुरी कोर्टातील वकील दाम्पत्य राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी मनीषा आढाव यांचा काही गुन्हेगारांनी अमानुषपणे हत्या केली. सदर हत्येच्या निषेधार्थ आज नाशिक रोड वकील संघाने उपोषण सुरू केलेलं आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी लवकरात लवकर चौकशी होऊन अटक केली पाहिजे. सदर आरोपींवर जलद गती कोर्टात गुन्हा दाखल करून चालवला गेला पाहिजे आणि त्यांना विशेष सरकारी वकिलांची नेमणूक झाली पाहिजे. अशा या गुन्ह्याची जलद गती कोर्टात लवकरात लवकर निकाल होऊन शिक्षा दिली पाहिजे. तसेच ॲडव्होकेट वेलफेअर फंड मंजूर झाला पाहिजे. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टसुद्धा हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे, तोही शासनाने लागू केला पाहिजे आणि आढाव कुटुंबियांच्या हत्येची चौकशी होऊन चांगल्या प्रकारे त्यांची पोलिसांनी चौकशी करून त्यांना शिक्षा होईल असे कागदपत्र पुरावे तयार करून कोर्टापुढं हजर करून चालवला गेला पाहिजे.
या प्रसंगी ॲडव्होकेट भीमाजी आरणे, संग्राम पुंडे, प्रमोद कासार, ॲडव्होकेट दीपक बर्वे, धम्मपाल रुपवते, संजय कुमार मुठाळ, मधुकर कोकाटे, दीपक ताजनपुरे, नितीन पंडित, बाळासाहेब टिळे, विलास ताजनपुरे, मंगेश बायस, विकास घुगरे, दमयंती दोंदे, पल्लवी उनवणे, अंकुश निकम, सुशील जैन, संजय कुमार मुठाळ, मधुकर कोकाटे, दीपक ताजनपुरे, नितीन पंडित, उमेश साठे, प्रमोद कासार उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.